नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांसाठी खास करून दिलासादायक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, दिवाळीपूर्वीच कोणत्या कुटुंबाला जवळपास तब्बल सात हजार रुपयाची मदत सरकारकडून मिळणार आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती बातमी सविस्तर बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर तसेच सरकारच्या सर्व प्रकारच्या योजनेची माहिती आपल्याला घरबसल्या बघण्यासाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, भाग्यवंत कुटुंबांना दिवाळीआधी मिळणार तब्बल सात हजार रुपये. सविस्तर समजून घ्या, तुम्हाला कोणकोणत्या योजनेचे पैसे जमा झाले ते सुद्धा कमेंट करून सांगा. मित्रांनो, दरम्यान राज्यातील अनेक शेतकरी आणि महिलांना वेगवेगळ्या योजनेअंतर्गत आर्थिक लाभ दिला जातोय. म्हणूनच राज्यातील काही भाग्यवंत कुटुंबांना दिवाळीपूर्वी एकूण सात हजार रुपये मिळू शकतात. हे पैसे नेमके कोणत्या योजनेअंतर्गत दिले जात आहे, त्याचा लाभ नेमका कोणाला मिळणार आहे, हे आपण जाणून घेऊया. तब्बल जवळपास सात हजार रुपयाची रक्कम या कुटुंबात मिळू शकते. मित्रांनो, त्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये मिळणार. मित्रांनो, मुख्यमंत्री मा माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात एकूण तीन हजार रुपये पाठवले जात आहे. राज्य सरकारने ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच देण्याचा निर्णय घेतला आहे. याच निर्णयाअंतर्गत पात्र महिलांना तीन हजार रुपये दिले जात आहे, तर काही महिलांना ऑलरेडी पैसे मिळालेले आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हजार रुपये. पी एम शेतकरी सन्मान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान योजनेला सुरुवात केलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. तीन टप्प्यात ही रक्कम वितरित करण्यात येते. या योजनेच्या पाचव्या हप्त्याचे वितरण करण्यास सुरुवात झाली आहे. या पाचव्या हप्त्यात शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळणार आहे. तर नमो शेतकरी सन्मान योजना, लाडकी बहीण योजना याचे पैसे आपल्याला मिळाले का कमेंट करा. त्यानंतर मित्रांनो, आता भाग्यवंत कुटुंबांना मिळणार सात हजार रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये, नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हजार रुपये, तसेच पी एम शेतकरी सन्मान योजनेचे दोन हजार रुपये असे एकूण सात हजार रुपये काही कुटुंबांना मिळू शकतात. अर्थात त्यासाठी या तिन्ही योजनांचे लाभार्थी एका कुटुंबात असणे गरजेचे आहे. एखाद्या शेतकरी कुटुंबातील एका महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल, तसेच पी एम शेतकरी सन्मान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचाही लाभ मिळत असतील, तर अशा कुटुंबांना दिवाळीच्या अगोदरच एकूण सात हजार रुपये रक्कम थेट खात्यात मिळणार आहे. त्यातील काही रक्कम आपल्याला मिळाली देखील असेल, तर कृपया आपल्याला हे पैसे आले का कमेंट करून सांगा. आणि अशा शेतीविषयक असो किंवा सर्व प्रकारच्या योजनेची माहिती मिळवण्यासाठी चॅनल प्रत्येकाने सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.